बोलो सियावर रामचंद्र भगवान की जय, पवन सूत हनुमान की जय, गजानन महाराज की जय. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, म्हणून लावा अंगारा, सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, म्हणून लावा अंगारा, सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, घन करुणेचा हसत मुखाने सेगावी हा दरवळतो, कधी होऊनी गुप्त चाणक भक्ताना भेटून येतो. सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, पदतीर्थाचे करिता प्राशन, मुखी गळसले हासो, कधी होवणे गुप्त चाणक भक्ताना भेटून येतो. सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा. गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, सेगावीला चला जाऊया आनंदाने माहेराला. सामर्थ्याने गजाननाच्या, सामर्थ्याने गजाननाच्या, संकट जाई माघारा.
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, म्हणून लावा अंगारा. सामर्थ्याने गजाननाच्या संकट जाई माघारा, गण गण गणात बोते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सचितानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय हो, जय हो, जय हो. पवनसुत हनुमान की जय. पार्वती पते हर हर महादेव. जगदंबा माता की जय हो. जगदंबा माता की जय हो. गजानन महाराज की जय.